दरम्यान संपूर्ण परिसर हा बॅरिकेटिंग करून बंद करण्यात आलेला आहे, टेंट उभारण्यात आलेला आहे आणि ज्या 9 ते 10 गाड्यांचं नुकसान झालेलं होतं त्या गाड्यांमध्ये आता काही आढळून येतं का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान दिल्लीतील स्फोटातील मृतांचा आकडा आता वाढला आहे. लाल किल्ल्याजवळील स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. सगळ्या अँगलनं चौकशी सुरू असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दिलेली आहे. दरम्यान दिल्लीत स्फोटातील मृतांचा आकडा आता वाढलेला आहे. काल 8 मृतांची माहिती समोर आलेली होती, मात्र हा आकडा आता वाढलाय आणि या स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास 20 जण जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अमित शहांनी रुग्णालयात जात जखमी रुग्णांची विचारपूस देखील केलेली होती. त्याचबरोबर घटनास्थळी जात संपूर्ण परिस्थितीचा आढावा देखील त्यांनी घेतलेला होता. पुन्हा एकदा ही दृश्य आपण पाहतो आहोत. या ठिकाणी आज पुन्हा एकदा अँब्युलन्स, अग्निशमन दलाच्या गाड्या, त्याचबरोबर संपूर्ण तपास यंत्रणा दाखल झालेल्या आहेत. फॉरेन्सिक टीम देखील या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि प्रत्येक पावलोपावली ते तपास करता आहेत आणि या गाडीमध्ये काही अजून पुरावे हाती येत आहेत का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान काल रात्री उशिरा पर्यंत ही सगळी तपास यंत्रणा या ठिकाणी दाखल होत्या आणि संपूर्ण तपास केला जात होता. मात्र आज पुन्हा एकदा हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आज सकाळी पुन्हा एकदा पुरावे गोळा करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. या परिस्थितीमध्ये कुठलाही पुरावा सुटू नये यासाठी फॉरेन्सिक टीम या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालेली आहे आणि UAPA अर्थात दहशतवाद विरोधी कायद्याअंतर्गत या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. FIR नोंदवण्यात आलेली आहे आणि UAPA कलमांतर्गत या प्रकरणाचा तपास आता केला जाईल. मात्र अतिशय धक्कादायक बाब की राजधानी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या अवघ्या 500 मीटर अंतरावर हा भीषण स्फोट होतो. लाल किल्ला मेट्रो स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर हा स्फोट झालेला आहे. एका i20 कारमध्ये हा स्फोट झालाय आणि या कारच्या आजूबाजूला असलेल्या जवळपास 9 ते 10 गाड्या या स्फोटाच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या होत्या आणि संपूर्ण गाड्या या जळून खाक झालेल्या होत्या. यामध्ये आता मृतांचा आकडा 9 पर्यंत पोहोचलेला आहे. छिन्न विछिन्न अवस्थेत मृतदेह संपूर्ण परिसरामध्ये पडलेले होते. रक्ताच्या थारोळ्यामध्ये हे मृतदेह आढळून आलेले होते. स्थानिक नागरिकांनी आणि काही पोलीस जे लाल किल्ला परिसरामध्ये होते त्यांनी या घटनास्थळी धाव घेत संपूर्ण जखमींना आणि मृतांना बाहेर काढलं, जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी तपास यंत्रणा पोहोचल्या आणि त्यांच्याकडून संपूर्ण तपास हाती घेण्यात आलेला होता. कालची भयानक दृश्य देखील समोर आलेली आहेत. अनेक लोकांनी मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ही भयानक दृश्य कैद केलेली आहेत. फॉरेन्सिक टीम आता घटनास्थळी दाखल झालेली आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत रामराजे यांच्याकडे. रामराजे, फॉरेन्सिक टीम या ठिकाणी पोहोचले. रात्री देखील संपूर्ण तपास करण्यात आलेला होता आणि आज सकाळपासूनच पुन्हा एकदा तपास यंत्रणा या ठिकाणी दाखल झाल्या.
रामराजे, माझा आवाज येतोय? तर आपण पाहू शकतोय की फॉरेन्सिक टीम या ठिकाणी सकाळी पोहोचलेली आहे आणि पुन्हा एकदा पुरावे गोळा करण्याचं काम त्यांनी हाती घेतलंय.
बिलकुल, फॉरेन्सिकची टीम इथे पोहोचलेली आहे. त्यामध्ये चार पुरुष आहेत तर 2 महिला जे आहेत यांचा समावेश आहे या फॉरेन्सिक टीमचा. आणि काल रात्री पण होती, परंतु आज सकाळी पुन्हा ही फॉरेन्सिक टीम येण्याचं कारण हे आहे की काल रात्री अंधार होता आणि त्यामुळे केवळ घटनास्थळी जे घडलेलं आहे किंवा घटनास्थळाचे पुरावे जे आहेत ते घेण्यात आले होते. परंतु घटनास्थळापासून काही अंतरावर 100 मीटर अंतरावर किंवा 50 मीटर अंतरावर आणखीन काही, कारण जेव्हा हा स्फोट झाला होता तेव्हा वेगवेगळे गाडीचे तुकडे, त्याचबरोबर ज्या पदार्थ वापरण्यात आले होते या स्फोटामध्ये त्याचे सुद्धा पुरावे जे आहेत ते आसपास पडलेले असू शकतात आणि म्हणूनच ही टीम जी आहे ती इथे आली होती आणि आत्ताच संपूर्ण तपास करून गेलेली आहे. कुठे काय पुरावा कोणताही सुटू नये याची खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आज आणखीन एक खबरदारी घेण्यात आलेली आहे, ते म्हणजेच की घटनास्थळाचं चित्रीकरण होऊ नये किंवा आतमध्ये फॉरेन्सिकची टीम आहे, NIA कशा प्रकारे तपास करते ते कळू नये म्हणून तिथे आता पांढरे टेंट लावण्यात आलेले आहे आणि पडदे लावण्यात आलेले आहेत. ते साधारणतः 10 फुटाचे हे पडदे लावण्यात आलेले की ज्याच्यामुळे घटनास्थळ जे आहे ते पूर्णपणे झाकून गेलेलं आहे आणि तिथले दृश्य जे आहे ते आता दाखवता येत नाहीयेत, कारण काल रात्रीपर्यंत हे दृश्य दाखवता येत होतात, परंतु रात्री उशिरानंतर तपास यंत्रणांनी आणि इथल्या पोलिसांनी मात्र इथे आता पूर्ण चारही बाजूने या घटनास्थळाला वेढलेला आहे. आणि त्याचबरोबर हा जो रस्ता आहे, लाल किल्ल्याचा परिसर आहे, तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे.